श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाला असं वाटतं की नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं जावं. त्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. रोज 10 मिनटं तरी मेडिटेशन करा. यामुळं काय होईल, मानसिक शांती मिळेलच, पण मनाची एकाग्रताही वाढेल आणि जीवनात येणाऱ्या समस्यांना तोंड देणं सोपं होईल. आजपासून असा विचार करा की तुमचे विचार सकारात्मकच ठेवायचे आणि नकारात्मक जे विचार आहेत ते मनातून काढून टाकायचे. नकारात्मक विचारामुळे आपल्या जीवनावर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. निरोगी जीवनशैली पाहिजे असेल तर नियमित अर्धा तास का होईना पण व्यायाम करा. संतुलित आहार घ्या आणि पुरेशी झोप घ्या. यामुळे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगले राहील. धन्य असल्याची भावना ठेवा. जीवनातील छोट्या गोष्टींचे आभार माना. यामुळे मनशांती मिळण्यास मदत मिळते. नवीन वर्षात कोणती तरी ठराविक ध्येये निश्चित करा. यामुळे तुमचं जीवन अधिक दिशा मिळवेल आणि प्रगती होईल. जसं की यावर्षी मी काहीतरी नवीन शिकेन, नाहीतर थोडी थोडी बचत करून गृहउपयोगी वस्तू खरेदी करेन. समाजसेवा आणि मदत. दुसऱ्यांच्या मदतीला धावून जा. दानधर्म नाही केला तरी चालेल, पण समाजाशी संबंधित कार्यामध्ये भाग घ्या, ज्यामुळे आपल्याला आत्मिक कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवा. कुटुंब आणि मित्रांशी अधिक वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. ते आपल्या जीवनाचे महत्त्वाचे भाग आहेत. जगण्याचा आनंद घ्या. जीवनाच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा आणि त्याचा अनुभव घ्या. जसं की घरात लहान बाळ असेल तर एखाद्या वेळी त्याच्यासारखं त्याच्याबरोबर खेळून बघा, किती आनंद वाटतो. एक महत्त्वाचा मुद्दा की मोबाईलचा वापर कमी करण्याचा प्रयत्न करा. मोबाईल वापरण्याच्या बदल्यात एखादं पुस्तक आणा. मी पण सध्या श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र ग्रंथ वाचत आहे. तुम्ही पण नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या ग्रंथापासून करा. खूप छान वाटेल आणि अनुभव पण चांगले येतील. माझ्या मनात जे विचार आले ते मी तुमच्यासमोर मांडले आहेत. तुम्ही पण नवीन वर्षाचा संकल्प असा करा की जीवनात काहीतरी नवीन बदल करेन. नवीन वर्षाच्या तुम्हाला व तुमच्या कुटुंबास खूप खूप शुभेच्छा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.